uddhav thackeray आणि Raj Thackeray हे दोन्ही बंधू एकत्र आल्यामुळे प्रतिष्ठेच्या झालेल्या the best employees cooperative credit सोसायटीच्या निवडणुकीचा बहुप्रतीक्षित निकाल अखेर जाहीर झालाय. या निवडणुकीमध्ये ठाकरे बंधूंच्या पॅनलचा मोठा पराभव झालाय. ठाकरेंच्या उत्कर्ष पॅनलचे सर्व उमेदवार पराभूत झालेले आहेत, तर Shashank Rao यांच्या पॅनलनं मैदान मारलंय. बारा जागा त्यांनी जिंकलेल्या आहेत. Mahayuti च्या पॅनलचे नऊ उमेदवार विजयी झालेले आहेत. अठरा ऑगस्टला या निवडणुकीसाठी मतदान झालेलं होतं. यानंतर मंगळवारी या निवडणुकीचा निकाल जाहीर होणे हे अपेक्षित होतं. मात्र मंगळवारी मुंबईमध्ये मुसळधार पाऊस झाला आणि त्यामुळे मतमोजणी सुरू व्हायलाच उशीर झाला आणि त्यामुळे मंगळवारी रात्री उशिरा या निवडणुकीचा अंतिम निकाल जाहीर झालेला आहे. यामध्ये ठाकरे बंधूंना मोठा झटका बसलेला आहे. आगामी मुंबई महानगरपालिका निवडणूक एकत्र लढण्याच्या विचारात असलेल्या ठाकरे गट आणि मनसे पक्षासाठी हा मोठा धक्का मानला जातोय. आणि या संदर्भात अधिक माहिती घेणार आहोत आमचे प्रतिनिधी ओम देशमुख यांच्याकडून. ओम, मुंबई महापालिकेची निवडणुकीची लिटमस टेस्ट म्हणून या बेस्टच्या पतपेढी निवडणुकीकडे पाहिलं जात होतं, मात्र इथे ठाकरे बंधूंना मोठा धक्का बसलेला आहे. काय एकूण अपडेट्स आहेत?
श्वेता, खरं तर काही महत्त्वाचे मुद्दे यामध्ये पाहणं खऱ्या अर्थानं महत्त्वाचं असणार आहे. दोन ते तीन मुद्दे यामध्ये महत्त्वाचे आहेत. पहिला मुद्दा म्हणजे गेल्या नऊ ते दहा वर्षांपासून बेस्टच्या या पतपेढीवरती ठाकरे गटाचं प्राबल्य होतं, त्यांच्या गटाची इथे सत्ता होती. ती सत्ता आता नऊ वर्षानंतर उलथवून टाकण्यात आलेली आहे. Shashank Rao यांच्या पॅनलला बारा तर भाजप प्रणित पॅनलला नऊ जागा मिळालेल्या आहेत. ठाकरे गटाच्या, ठाकरे बंधूंच्या पॅनलला एकही जागा यामध्ये मिळालेली नाही. पराभवाची नामुष्की त्यांच्यावर ओढवलेली आहे. क्रमांक दोनचा मुद्दा जर आपण पाहिला तर मुंबईमधलं राजकारण जे आहे त्यामध्ये कामगारांचा जो काही घटक आहे, कामगार हा जो काही महत्त्वाचा घटक आहे त्याचं जे स्थान आहे ते खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे गेल्या काही दिवसांपासून कामगारांच्या संघटना आपल्याकडे खेचण्यामध्ये भाजप शिवसेनेकडनं अधिकाधिक प्रयत्न केले जात आहेत आणि त्याचाच परिणाम म्हणून कुठेतरी या निवडणुकीकडे पाहिलं जातं. या निवडणुकीत झालेला विजय त्या दृष्टीने सुद्धा महत्त्वाचा आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे खऱ्या अर्थानं मुंबई महापालिका निवडणुकीच्या दृष्टिकोनातून ही एक प्राथमिक निवडणूक होती. खरं तर याचा थेट जनतेशी तसा संबंध नव्हता, परंतु कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून कुठेतरी या निवडणुकीमध्ये मतदान होणार होतं. एक प्रातिनिधिक स्वरूपामध्ये सिम्बॉलिकली जर आपण पाहायला गेलं तर या निवडणुकीमध्ये ठाकरे गटाला मोठा हादरा बसलाय. येत्या काही महिन्यांमध्ये मुंबईमध्ये महापालिकेची निवडणूक आहे. खरं तर मोस्ट अवेटेड ही अशी निवडणूक आहे आणि यामध्ये जर आपण पाहिलं तर या लिटमस टेस्टमध्ये तरी भाजप प्रणित Mahayuti ला मोठं यश मिळाले, तर दुसऱ्या बाजूला ठाकरेंच्या या दोन बंधूंच्या युतीला कुठेतरी खूप मोठ्या पराभवाला सामोरं जावं लागले. खऱ्या अर्थानं Raj Thackeray उद्धव ठाकरेंच्या एकत्रीकरणाच्या पार्श्वभूमीवरती झालेली ही पहिली निवडणूक आहे आणि यामध्ये सेना मनसेकडनं जाहीरपणे असं सांगण्यात आलं की आमच्या दोन्ही बंधूंचे हे पॅनल एकत्रितपणे निवडणूक लढवेल. त्या पॅनलला मात्र शून्य जागा मिळाल्या आहेत, एकही जागेवरती त्यांना आपलं खातं खोलता आलेलं नाहीये. त्यामुळे या सगळ्या गोष्टी लक्षात घेता ठाकरे बंधूंची एकी बेस्ट आणि कर्मचाऱ्यांच्या संदर्भात Mahayuti ला मिळालेलं यश आणि तिसऱ्या बाजूला महापालिका निवडणुकीच्या दृष्टिकोनातून झालेल्या निवडणुकीत शिवसेनेची झालेली पिछेहाट, या सगळ्या गोष्टी गोष्टींमुळे ही निवडणूक खऱ्या अर्थानं खूप महत्त्वाची ठरते.
अगदी हम्म निश्चित.
श्वेता.
अगदी धन्यवाद ओम दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
Zee चोवीस तास.